पनवेल कर्जत रेल्वे मार्गाचे काम सुरू असून तेथे खोदण्यात येत असलेल्या बोगद्यामुळे स्थानिकांच्या घरांचे मोठे नुकसान झाले आहे. कर्जत तालुक्यातील किरवली आणि हलिवली ग्रामपंचायतमधील रहिवाशांच्या घरांना तडे गेले आहेत. त्याचवेळी तेथील कुंपनलिका व विहिरी यांचे पाणी सुरुंग स्फोट यामुळे पळाले आहे. दरम्यान त्याविरोधात हलिवली ग्रामपंचायतमधील महिला सरपंच प्रमिला बोराडे यांनी आज दुसऱ्यांदा उपोषण सुरू केले आहे. आर पी I Athawale गटाचे माजी तालुका सचिव मनोज गायकवाड, किशोर जाधव यांनी देखील या उपोषणाला पाठिंबा दिलाय. शिवसेना ठाकरे गटाने देखील उपोषणाला पाठिंबा दिला असून उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत आणि तालुका प्रमुख उत्तम कोळंबे यांनी उपोषणस्थळी बसून पाठिंबा व्यक्त केला आहे.
पंधरा ऑगस्टला आम्ही जे उपोषण साखळी उपोषण स्थगित केलं होतं ते आम्हाला पूर्ण करण्याची आज गरज लागलेली आहे, कारण चार महिने कोणीही आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आमची मागणी काय आहे फक्त की जे रेल्वे बोगद्याच्या ब्लास्टिंगमुळे जे लोकांच्या घरांना तडे गेलेले आहेत किंवा पाण्याचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीची गावाला भरपाई द्या, किरवली आणि हलिवली दोन्ही गावांना भरपाई देण्यात यावी, ही जी आमची मागणी आहे त्या मागणीकडे चार महिने कोणी लक्ष दिलेलं नाही आणि त्यामुळेच आम्हाला आज जे उपोषण आहे ते करण्याची वेळ आलेली आहे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा उपोषण चालू ठेवणार आहोत.
त्या बोराडेताई या रेल्वे प्रशासनाच्या विरोधात उपोषणास बसलेल्या आहेत. त्यांनी पंधरा ऑगस्टला त्यांना तहसीलदार साहेबांनी काही मध्यस्थी करून त्यांचं उपोषण सुटलं होतं, परंतु त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत आणि आज पुन्हा त्या प्र इथे रेल्वे प्रशासनाच्या विरोधात आपलं उपोषण चालू सुरू केलेलं आहे. याला आमचा आर पी I Athawale गटातर्फे पूर्ण पाठिंबा आहे.
आज या कर्जत तालुक्यामध्ये आलेली गावच्या ग्रामपंचायत सरपंच बोराडेताई या त्यांच्या गावातील रेल्वेच्या बोगद्याच्या ब्लास्टिंगमुळे जे घराला तडे गेलेत, नागरिकांच्या घराला तडे गेले, त्यांचे नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी गेल्या पंधरा ऑगस्टला सुद्धा त्यांनी आमरण उपोषण केलं होतं. त्या आमरण उपोषणाच्या दरम्यान मी त्या आमरण उपोषणात साक्षीदार आहे आणि मी सुद्धा सा तहसीलदार साहेबांना म विनंती करून ती मध्यस्थी केल्या करा करायला सांगितलं होतं. त्याप्रमाणे म तहसीलदार साहेबांनी त्यावेळेस मध्यस्थी केली आणि न रेल्वे मंत्रालय आणि तहसीलदार यांनी एक पत्र त्यांना दिलेलं आहे की आम्ही पंच तलाठीच्या आणि मंडळाधिकाऱ्याच्या माध्यमातून पंचनामा झालेला आहे, त्याची यादी तयार झालेली आहे. नुकसान भरपाई देण्यासाठी आम्ही रेल्वे मंत्र्यांना विनंती केलेली आहे. रेल्वे मंत्री कमिटी स्थापन करेल आणि त्यांचं नुकसान भरपाई देईल अशा प्रकारचे आश्वासन दिल्यामुळं या बोराडेताईंनी आपलं आमरण उपोषण स्थगित केलं होतं. परंतु गेले दोन महिने त्यांच्या आमरण उपोषणाचे जे आश्वासन दिलं होतं त्याची कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही. मी शासनाला इथले प्रतिनिधी असतील, अधिकारी असतील त्यांना आवाहन करतो की आपण खरोखर काही आप आमरण उपोषणच्या आंदोलनकर्त्यांची अवहेलना करताय ना, त्यांना अपमानित करताय, आपण आश्वासन देता पण त्याची पूर्तता करत होत नाही आणि मग त्यांना न विलसतं परत पुन्हा उपोषण करावं लागतंय. आणि ही वेळ आज सरपंच ताईंवर आलेली आहे आणि खरोखर सर्व नागरिकांनी याची दखल घेतली पाहिजे आणि गंभीर गंभीरपणे घेतलं पाहिजे. मी या आंदोलनाच्या दरम्यान पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. मी या ताईंना म्हणजे हरवली ग्रामस्थांना सर्वांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी माझ्या पोलीस मित्र संघटनेच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे. आणि दोन दिवसामध्ये शासनाने, रेल्वे मंत्रालय आणि रेल्वे ठेकेदारांनी जर या हरिवली ग्रामस्थांच्या जे ताईंनी मागणी केली, ग्रामस्थांच्या घराला तडे गेले अथवा नुकसान झालेले, त्या गावातील बोरवेलचं पाणी गेलेलं आहे, तर ह्या गोष्टीची गंभीर दखल घेऊन जर रेल्वे मंत्रालय, शासन आणि ठेकेदार यांनी जर ह्या ग्रामस्थांना नुकसान भरपाई मिळवून दिली नाही तर दोन दिवसाच्या नंतर याच ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातली पोलीस मित्र संघटना त्यांच्या समेत आमरण उपोषणाला बसेल. ज्या दिवशी पोलीस मित्र संघटना या आंदोलनात सहभाग होईल आणि आमरण उपोषणाला बसेल त्या दिवशी मात्र संपूर्ण महाराष्ट्रभर या आंदोलनाची पोच जाणार आहे. तरी शासनाने दखल घ्यावी आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आज प्रमिलाताई बोराडे ज्या उपोषणाला बसलेल्या आहेत, हलिवलीचा जो गंभीर प्रश्न आहे, जो रेल्वेत ब्लास्टिंग होतं, त्या प्रश्नासाठी ते गेल्या पंधरा ऑगस्टलाही उपोषणाला बसल्या होत्या. त्यावेळेसही आमचा मनसेचा जाहीर पाठिंबा होता आणि आजही मी सांगतो, जर हे प्रश्न जर लवकरात लवकर निकाली नाही काढलं तर मनसे मनसे स्टाईलनी या आंदोलनावर पाठिंबा देईल आणि मग प्रशासनाला जे काय धडा शिकवायचा तो नक्कीच शिकवेल, एवढंच सांगतो.
Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.